ज्येष्ठ शिल्पकार उत्तम पाचारणे यांचं निधन झालेलं आहे. अल्पशा आजारानं उत्तम पाचारणे यांचं निधन झालेलं आहे. ललित कला अकादमीचे माजी अध्यक्ष उत्तम पाचारणे यांचं आज निधन झालेलं आहे. आताच्या क्षणाची ही दुःखद बातमी आहे. ज्येष्ठ शिल्पकार उत्तम पाचारणे यांचं निधन झालेलं आहे. अल्पशा आजारानं त्यांचं आज निधन झालेलं आहे. ललित कला केंद्राचे माजी अध्यक्ष होते ते, मात्र आज त्यांची प्राणज्योत मालवलेली आहे. उत्तम पाचारणे यांची कारकीर्द आपण पाहतोय. मित्र आणि ललित कला अकादमीचे माजी अध्यक्ष होते ते. मराठवाडा मुक्तीसंग्रामचे शिल्प साकारले त्यांनी साकारलं होतं. मंत्रालयासमोरील महाराजांचा पुतळा देखील त्यांनी साकारलेला होता. अहिल्याबाई होळकरांचा संभाजीनगरमधील पुतळा देखील त्यांनीच साकारलेला होता. धुळ्यात शिवरायांचा अश्वारूढ पुतळा देखील त्यांनीच साकारलेला होता. मित्र आणि ललित कला अकादमीचे ते माजी अध्यक्ष आहेत.